NASHIK शहरासह SATPUR शहरात देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने ठिकठिकाणी भीमोत्सव सोहळा हा साजरा होत आहे. सामाजिक कार्यकर्ते श्रावण शिंदे उर्फ शरद शिंदे तसेच धर्मवीर विक्रम नागरे आणि SATPUR महानगरपालिकेचे माजी प्रभाग सभापती तथा नगरसेवक योगेश शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली SATPUR च्या अशोकनगर परिसरात मोठ्या उत्साहात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती रात्री बारा वाजता मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आपल्या सामाजिक कार्याने पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे शरद शिंदे यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास SATPUR परिसरातील अनेक मंडळांना भेट देत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. दरम्यान अशोकनगर येथील साजऱ्या होत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्ताने अध्यक्षपदी राहुल शहाणे तर कार्याध्यक्षपदी क्रांती पालवे, उपाध्यक्षपदी भूषण जाधव, सचिवपदी भूषण मोरे, खजिनदारपदी मयूर वाघ तर प्रसिद्धी प्रमुखपदी धीरज काकुळते आणि निखिल गवळी यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान काल रात्री बारा वाजता फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि बुद्धवंदना घेत बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान मान्यवरांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले आहे.
इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि तसेच जमलेल्या सर्व नागरिकांचे पण हार्दिक स्वागत करतो. आज एकशे चौतीसाव्या भीम जयंती निमित्त आज जो पण काही कार्यक्रम सादरीकरण झाले आहे, राहुल भाऊ सहाने व त्यांचे मित्र परिवार तसेच सर्व पदाधिकारी यांनी जो पण कार्यक्रम आज पहिलंच वर्ष आहे, आज पहिल्याच वर्षानिमित्त जो कार्यक्रम सादरीकरण केलेला आहे तो कार्यक्रम खूप मोठमोठ्या संख्येत वाढत जाणार आणि इथून पुढे अशोकनगर म्हणजे ना फक्त भीम जयंती उत्सवासाठी खूप मोठ्या प्रमाणात राहुल सहाने आणि सर्व मित्र परिवारांच्या मार्फत खूप मोठा उत्सव हा साजरा होणार याची आम्ही ग्वाही देतो.
इथं राहुल साने यांनी खूप सारा चांगला प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आपल्या सावर अशोकनगरमध्ये पहिल्यांदाच इथं भीमोत्सव साजरा होत आहे आणि त्यांच्या ह्या कामासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि हा भीमोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा ह्या आमच्याकडून आणि पूर्ण सावरकर नगर SATPUR परिसरातून सर्व नागरिकांकडून त्यांना शुभेच्छा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे
चौतीस
चौतीसाव्या जयंती उत्सवानिमित्ताने आज समस्त SATPUR शहरामधील भीमोत्सव समितीच्या वतीनं जन्मोत्सव साजरा करण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला सर्व थरातून सर्व थरातून सर्व मान्यवर उपस्थित झाले. त्यातमध्ये आमचे शरद शेठ होते आणि आत्ताच आमचे सार्थक नागरे, निवृत्ती हिंगोली जे असेल, पी I Nalawade साहेब आहेत, नागरे साहेब, मीनानाथजी नागरे, अनेक मान्यवर जे जे आम्हाला खऱ्या अर्थानं ज्या वर्गणीला आणि आम्हाला मदत करतात असे सर्व देणगीदार आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे उद्या देखील साडेतीन वाजता अतिशय महत्त्वाचं SATPUR मध्ये कधी न झालेलं म न भूतो न भविष्य अशा पद्धतीनं हेलिकॉप्टरमधून उद्या साडेतीन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा SATPUR आणि NASHIK रोडचा पुतळा आणि शालीमारचा पुतळा या तिन्ही ठिकाणी अध्यक्षांच्या वतीनं पुष्पवृष्टी होणार आहे आणि ती आपण पाहण्यासाठी यावी. आणि सायंकाळी सात वाजता रथ म्हणजे मिरवणुकीच्या कार्यक्रमाचं देखील श्री फळ वाढून नारळ फोडण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करतो. आणि एकोणीस तारखेला देखील महासूर्य क्रांती नाटकाला उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय संविधान.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जन्मोत्सव या उत्सवानिमित्त निमित्त SATPUR राजवाडा तसेच भीम महोत्सव समितीच्या वतीने दीक्षा भूमिकेचा हा जो देखावा साकारलेला आहे, आज या ठिकाणी हजारो लोकांनी येऊन अभिवादन, महामानवास अभिवादन केलेलं आहे. या आंबेडकर जयंतीनिमित्त आम्ही एक नवीन पायंडा ठेवलेला आहे. जवळजवळ आम्ही मोजकेच लोक सोडून आम्ही कुणाकुणा वर्गणी घेत नाही. जे मोजके आम्हाला दरवर्षी देणारे आहेत, कोणी अकरा देतं, कोणी पाच देतं, कोणी एकवीस देतं, त्या अशा लोकांकडून आम्ही जे क्रियाशील सभासद ज्यांचे आहेत त्यांच्याकडून आम्ही वर्गणी घेतो. आणि आम्ही एक नवीन पायंडा सुरू केला. आमच्या पूर्ण राजवाड्यातील असेल, आमचा बाहेरचा मित्रपरिवार असेल, मिळून कोणी अकरा कोणी पाच असे साठ सदस्य आमच्या आता तयार झालेले आहेत. निश्चित पुढच्या वर्षी शंभर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या भीम महोत्सवाच्या निमित्ताने या भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष संतोष मधुकर काळे, तसेच कार्याध्यक्ष भावेश पवार, खजिनदार काळू लहूजी काळे, उपाध्यक्ष हर्षदाताई अविनाश दोंदे व या आमच्या सर्व कार्यक्रमाच्या अध्यक्षा मायाताई काळे यांच्या नेतृत्वाखाली अठरा तारखेला भव्य दिव्य मंजुषा शिंदे यांचा भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व शहरातील नागरिकांनी त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. तसेच एकोणावीस तारखेला भव्य दिव्य असं बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मापासून तर महानिर्वाणापर्यंत क्रांती सूर्य हे महानाटक आम्ही आयोजित केले. ते का महानाटक हे एकोणावीस तारखेला आपलं doctor Babasaheb Ambedkar ground S I हॉस्पिटलच्या मागे त्या कार्यक्रमाचं आयोजन आहे. आणि तमाम आंबेडकरी जनतेला तसेच बहुजन समाजाला मी जाहीर आवाहन करेल का प्रत्यक्ष बाबासाहेब तुम्हाला दिसणार आहे.
बाबासाहेबांना जिवंत पाहण्यासाठी तुम्ही त्या ग्राउंडवर, त्या आंबेडकर क्रीडांगणावर यावं अशी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
गेल्या चार पाच वर्षांपासून भीमोत्सव समितीच्या वतीनं भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं नियोजन आम्ही करत असतो.
बाळूभाऊ काळे यांनी डीजेकडे येण्याची कृपा करावी.
यावर्षी तो पायंडा सातत्याने मी ठेवलेला आहे. रवी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे भीमोत्सव असा स- स- समिती आहे की ती समिती खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम आहे ते ॲक्च्युअल रूपामध्ये सादर करत असते.
हॅलो, बाळूभाऊ काळे यांना विनंती आहे की कृपया त्यांनी डीजेकडे यायचं आहे.
मी या ठिकाणी आंबेडकर वाणी आणि सांगू इच्छितो की अनेक असे मंडळ आहेत की भीमोत्सवाच्या नावाने किंवा आंबेडकरांच्या नावाने देणग्या उभ्या करतात, परंतु ते देणग्या ज्या हेतूने समाज त्या ठिकाणी देत असतो, परंतु तो ते देणग्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, स्वतःच्या डिजिटल होल्डिंगसाठी ते खर्च करतात. आम्हाला त्यांना सांगणं आहे की अशा लोकांपासून आपण सावध राहा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो जयंतीला पैसा दिला जातो तो पैसा सर्वसामान्य कुटुंब आपल्या मुलाबाळाच्या तोंडातला तो पैसा खर्च करत असतो आणि तो खर्च पैसा जो चांगल्या ठिकाणी लागला पाहिजे हा हेतू प्रत्येक मंडळाचा असला पाहिजे. आम्ही या ठिकाणी उद्या चौदा एप्रिलला पहिल्यांदाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे पुतळे आहेत, भव्य दिव्य पुतळे आहेत, म्हणजे SATPUR राजवाड्यामधला अधिकृत पुतळा, शालीमारमधला बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा आणि नाशिकचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने आपण पुष्प अर्पण करणार आहोत आणि बाबासाहेबांना अभिवादन करणार आहोत. हा जो पायंडा आहे हा SATPUR शहराने या ठिकाणी नव्याने घातलेला आहे. या कार्यक्रमाकरता अनेक सर्व पदाधिकारी आहेत ते सातत्याने गेल्या महिन्यापासून काम करतायत आणि ते यशस्वी करण्यासाठी मेहनत करतायत. मी सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दरम्यान SATPUR परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने शरद शिंदे, विक्रम नागरे, योगेश शेवडे यांच्या वतीने आज अशोकनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.